आजच्या कथेचं नाव आहे झपाटलेली खाडी आणि विचित्र आत्मा. ही कथा आहे कोल्हापूरमधील एका छोट्या गावातील. एक खाडी होती, ती अजून पण तिथेच आहे. ती खाडी दिवसा पाहायला गेली तर खूपच सुंदर आणि रम्य अशी दिसायची. जिकडे बघावं तिकडे झाडीच झाडी आणि त्यातच पाऊस. मग ती खाडी अत्यंत हिरवीगार आणि सुंदर दिसायची. तेथे मन खूप प्रसन्न व्हायचे. जिथे वाहणारी एक खळखळ छोटीशी नदी होती, तेथील पक्ष्यांचा किलबिलाट. पण म्हणतात ना, प्रत्येकाचे एक गुपित असतं, तसंच त्या खाडीचे एक गुपित रहस्य दडलेलं होतं. जसजशी संध्याकाळ व्हायची तसतशी ती सुंदर दिसणारी खाडी एक विचित्र प्रकारचं रूप धारण करायची. सकाळी तिथे भरपूर लोक असणारी ती खाडी रात्री एकटीच विचित्र दिसायची. काही म्हातारे लोक असं सांगतात की त्या खाडीमध्ये भयान भयान आत्मे राहतात. तिथेच काही अंतरावर खाडीपासून काही लोक राहतात. तेही असे म्हणायचे की त्या खाडीमध्ये आमचे सखे पाहुणे शेजारी पाजारी जे जे मृत पावले त्या खाडीमध्ये आता वास करत आहेत. त्यांची अतृप्त आत्मा त्या खाडीमध्ये भटकत आहे. पण आता खूप वर्ष उलटून गेले होते. त्या वस्तीच्या ठिकाणी आता एक सुंदर असा मोठाच्या मोठा लोकांसाठी टावर बांधला होता. त्यामध्ये काही जुने लोक तर काही नवीन राहायला आले होते. जे जुने राहणारे लोक होते त्यांना त्या खाडीबद्दल माहिती होतं, पण जे नवीन होते त्यांना काहीच माहिती नव्हतं. आणि त्या टावरमध्ये काही दिवसांनी एक कुटुंब तेथे 12व्या मजल्यावर राहायला आले होते. त्यांना आता ती जागा खूपच आवडली होती. त्या कुटुंबामध्ये होती एक नवीन 9 वर्षाची मुलगी. तिचं नाव होतं वर्षा. तिला तिचे आई बाबा आणि तिचा एक मोठा भाऊ होता. असेच हे छोटेसे कुटुंब तिथे त्या घरात राहायला आलं होतं. सर्वांनी घराची पाहणी केली. त्या घरात 3 रूम होत्या. वर्षाने आपल्या स्वतःकरिता सोयीस्कर आणि खिडकीतून बाहेर सुंदर दृश्य दिसणारी एक रूम निवडली आणि त्यांनी आपले घर व्यवस्थितपणे बसवले. वर्षा खूपच खुश होती, कारण तिच्या आवडीची जागा तिला भेटली होती. असेच खिडकीतून बाहेर लक्ष घालवत तिची नजर एका ठिकाणावर गेली. जणू ती मंत्रमुग्ध होऊन ते पाहतच होती.
ती हिरवळ जागा, ते खंडर दिसले आणि ती जागा म्हणजे ती भयानक खाडी. वर्षा आता त्या खाडीच्या जणू प्रेमातच पडली होती. वर्षाचे आई बाबा कामाला जायचे आणि वर्षा शाळा सुटल्यावर तिचा भाऊ प्रथमेश दोघे यायचे. सर्वात लवकर घरी येणारी ही वर्षाच होती, म्हणून ती घरी देखील एकटीच असायची. तिला घरी एकटं राहणं असं कंटाळवाणं वाटायचं. तिला जोडीला कोणीच नव्हतं. ती रोज एकांतात असायची आणि आपल्या खिडकीतून बाहेर त्या खाडीचे मोहक रूप बघत बसायची आणि त्यातल्या त्यात तिला भूतांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडत होतं. तिला भूतं कसं असतात हे जाणून घ्यायचं होतं आणि उत्सुकताही होती. एके दिवशी सायंकाळी जेव्हा सर्वजण घरी आले, त्यांचे जेवण वगैरे उरकले, वर्षाने आपल्या आईच्या हाताखाली मदत केली व सर्व काम करून ती तिच्या नियमितपणे खोलीत गेली. तिच्या मनात एक विचार आला की दिवसा इतके मन मोहून टाकणारी खाडी रात्रीला कशी दिसत असेल. या विचाराने ती खूप आनंदी झाली होती आणि आता खिडकीतून डोकावून बाहेर पाहिले तेव्हा ती खाडी अत्यंत विद्रुपीकरण दिसत होती आणि विचित्र असं आत्माने भटकलेले तिला जाणवले. सर्व काळोख होता, पण त्या खाडीचे काही पडसाद स्पष्ट दिसत नव्हते. मध्येच कुत्रे भुंकत होते. पावसाचे वातावरण असल्याने ढग दाटून आले होते. थंडगार वारा वाहत होता आणि अशातच वर्षा त्या खोलीच्या खिडकीतून बाहेर त्या खाडीला परत पाहू लागली. तिला पाहताच वर्षाच्या मनात एक उदासीनता जाणवली. तिला एक भीती दरारा निर्माण झाला वर्षाच्या मनात. आणि तेवढ्यात इकडे वर्षाच्या रूममध्ये कोणीतरी प्रवेश केला होता. त्याचे पाऊल दबकत दबकत वर्षाच्या दिशेने येत होते. वर्षाच्या खोलीमध्ये तेव्हा एक अंधारसा होता, पण नंतर तिच्या मागून कोणीतरी आले आणि
वर्षा.
असा आवाज येत एक हात वर्षाच्या खांद्यावर पडला. वर्षा एकदम दचकली. खांद्यावर पडलेला तो हात, तो आवाज, त्या थंडगार वातावरणामध्ये देखील वर्षाच्या अंगास घामाच्या धारा लागल्या.
तिची मागे वळून पाहण्याची हिंमतच होत नव्हती. तरीही घाबरून तिने मागे पाहिले. खोलीमध्ये अंधार होता. वर्षाने नीट निरखून पाहिले तर तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रथमेश तिचा मोठा भाऊ होता. त्यानेच तिला वर्षा हाक मारली. वर्षा आपल्या भावास पाहून आणखीच चिडली, कारण त्याने तिला एकांतात येऊन घाबरलं होतं. वर्षाला असे घाबरलेले पाहून प्रथमेशला हसू सुटले. त्याचं हसणं खूप चालू होतं, पण वर्षाचा रागावलेला चेहरा पाहून त्याने तिची माफी मागितली आणि पुन्हा असं बोलणार नाही हे देखील म्हणाला. प्रथमेशने तिला होऊन विचारलं.
काय ग वर्षा, काय तू एकटक त्या खाडीकडे बघत असतेस? इतकी काय हरवून गेलीस विचारात की जे मी तुझ्या रूममध्ये आलो आणि तुझ्या पाठीमागून हात ठेवला हेही तुला समजलं नाही.
तेव्हा वर्षा आपल्या भावास बोलू लागली.
की ही खाडी अरे सकाळची खूप सुंदर दिसते आणि बघ ना आता किती भयानक दिसत आहे.
प्रथमेश तिचे बोलणे शांतपणे ऐकत होता. तिचं बोलून झाल्यावर तो बोलला.
कशी बघत असते त्या खाडीकडे एकटक? असं बघत बसल्यावर ती विचित्र वाटणारच ना एवढ्या रात्री. काय बघत बसलीस? झोप आता, सकाळी शाळेला जायचं आहे ना.
व तिला तो गुड नाईट बोलून झोपायला गेला. आणि वर्षा परत झोपणार तोच परत तिच्या मनात आला, परत एकदा त्या खाडीकडे बघावे. परत तिने त्या खाडीकडे नजर टाकली. ती अजूनच विचित्र आणि भयानक वाटत होती. परत वर्षा घाबरून झोपी गेली. झोपता झोपता तिच्या मनामध्ये खूप सारे विचार येत होते आणि त्या खाडीबद्दल जाणून घ्यायची खूपच उत्सुकता तिला लागली होती. आता त्या खाडीबद्दल जाणण्यासाठी ती जुन्या लोकांना शोधत होती. आता ती खाडीचा विचार करत करत झोपी गेली. रात्री अचानक परत तिला जाणवले कोणीतरी तिला बोलवतंय.
वर्षा.
त्या आवाजाने वर्षा खडबडून जागी झाली. तिला वाटले भास झाला असेल आपल्याला, म्हणून ती परत झोपी गेली. सकाळी उठून वर्षाने तिची सर्व कामे आवरून घेतली. नाश्ता करण्यास बसली, पण ती टेबलावरील असलेल्या पोह्यांना चिवडत रात्री झालेला तिच्या भासाचा विचार करत होती. हे तिच्या आईने बघितले आणि आपली मुलगी कोणत्या विचारात आहे त्यासाठी काळजीने तिला वर्षाला विचारले.
काय ग पोरे, काय झालं? कसला विचार करते? काय प्रॉब्लेम आहे का?
वर्षा दचकून म्हणाली.
काही नाही ग आई.
असे बोलून ती तिचा नाश्ता संपवून परत शाळेला जायला निघाली आणि घराबाहेर पडली. जाता जाता तिच्या बिल्डिंगच्या खालच्या आवारात एक वृद्ध माणूस दिसला. तो माणूस बराच वृद्ध वाटत होता. असा वाटत होता की तो तिथलाच एक स्थायिक आहे. वर्षाला वाटले त्या वृद्ध माणसाला त्या खाडीबद्दल काही माहीत असेल तर विचारून पाहावं. त्यासाठी ती विचारायला त्या माणसाजवळ गेली. त्यावर वर्षा म्हणाली.
नमस्ते आजोबा, मी वर्षा.
त्यावर त्या आजोबाने वर्षाकडे अनोळखी नजरेने पाहिले आणि फक्त हम्म असा रिप्लाय केला. त्यावर वर्षा पुढे बोलू लागली.
आम्ही इथे नवीन राहायला आलो आहोत या टॉवरमध्ये. मला वाटतं तुम्ही इथे खूप वर्षापासून राहतात.
त्यावर तो वृद्ध व्यक्ती.
हो बाळ, आम्ही याच गावचे. टॉवर होण्यापूर्वी आम्ही याच गावामध्ये राहत होतो. जसा हा टॉवर झाला, गाव सोडून आम्ही या टॉवरमध्ये राहायला आलो.
त्यावर वर्षा पुढे म्हणाली.
हो का? बरं आजोबा, तुम्ही इथे जुने आहात म्हणजे आजूबाजूचा परिसर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, कसा आहे ते?
त्यावर आजोबा आपले काम थांबवत.
हो, माहीत आहे, पण तू का विचारतास हे सर्व?
नाही आजोबा, असंच. तुम्हाला त्या खाडीबद्दल माहीत असेलच मग तर.
वर्षाच्या तोंडून खाडी हा शब्द ऐकताच आजोबांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले व ते चिंताग्रस्त दिसू लागले. ही कोण मुलगी आहे आणि खाडीबद्दल का विचारते ही मला? आजोबांनी वर्षाला त्या खाडीबद्दल सांगण्यास टाळाटाळ केली, पण आपली वर्षा जिद्दी होती. ती ऐकायला तयारच नव्हती. आजोबांना सांगण्यास तिने प्रवृत्त केले आणि कसे करत आजोबा मानले. आजोबांनाही वर्षाला खाडीबद्दल एक इतिहास सांगितला. तेव्हा वर्षाला कळून चुकले की ती खाडी पछाडलेली होती. तिथे अतृप्त आत्म्यांचा वास आहे आणि दर अमावस्येला पौर्णिमेला त्या खाडीमध्ये विचित्र हालचाली होतात. हे सर्व ऐकल्यावर वर्षाचे डोळे मोठे झाले आणि एक भीती तिच्या मनात दाटून आली. तिचे अंग शहारले. ती आजोबापासून निघून आली आणि शाळेमध्ये लेक्चर अटेंड करत होती. वर्षाचं आता शाळेमध्ये लक्षच लागत नव्हतं.
वर्षा आता शाळेमधून घरी आली होती. तिने सर्व तिचे कामे आवरून घेतली. जेवण करून ती रूममध्ये गेली. आकाशात चंद्र दिसत होता. त्याचा उजेड सर्वत्र पसरला होता आणि चांदण्या चमचम करीत होत्या. आणि ते पाहतच वर्षा कॅलेंडरवर हात फिरवत बघत होती आज काय आहे. तर तिला ठळकपणे जाणवले की आज पौर्णिमा आहे. वर्षाला लगेच आठवले त्या वृद्ध माणसाने काय सांगितले होते. त्या वृद्ध आजोबाने सांगितले होते की पौर्णिमा आणि अमावस्येच्या रात्री त्या खाडीमध्ये हालचाली होतात. वर्षा आपल्या खिडकीकडे धावली. बाहेर कुत्रे त्या खाडीच्या दिशेने पाहत भुंकत होते. वर्षाला बाहेर चंद्रप्रकाश दिसत होता. त्या खिडकीकडे काहीही हालचाली होत नव्हत्या. ती परत आपल्या बेडवर आली आणि अभ्यास करू लागली. बराच वेळ उलटून गेला आणि अर्ध्या झोपेत असलेल्या वर्षाला घड्याळातील टोलने उठवले. तिने पाहिले तेव्हा घड्याळात 12 वाजले होते. वर्षा जागी झाली आणि उत्सुकतेने त्या खिडकीजवळ गेली. तिने बाहेर त्या खाडीकडे पाहिले, पण तिला बाहेर पाहून निराशाच भेटली. फक्त कुत्री भुंकण्याचा आवाजच तिला दिसत होता. तिला वाटलं की काहीही नाही त्या खाडीमध्ये. ते वृद्ध आजोबा उगाचच घाबरत होते आपल्याला. वर्षा खिडकीपासून माघारी फिरण्यात तितक्यातच तिला खाडीत काहीतरी हालचाल होताना दिसले. वर्षाला त्या अंधारमय खाडीमध्ये एक वेगळंच दृश्य दिसू लागले. एक लहानसा उजेड होता तो, जो त्या खाडीमध्ये हलताना तिला दिसत होता. दिवा होता तो. पण थोडा पुढे जाऊन तो एका नदीजल बंद पडला. त्या नदीत चंद्रप्रकाश पडला होता. उजेडाने ती नदी साफ दिसत होती. वर्षाला अजून एक हालचाल तिथे दिसली. आता तिला साफ दिसत होतं की त्या नदीमधून काही चित्रविचित्र सावल्या बाहेर पडत आहेत. जणू ती नदी एक प्रेतात्मांची जत्राच भरलेली वाटत होती. तेव्हा त्याच क्षणी वर्षाला परत जाणवले की आपल्या पाठीमागे कोणीतरी आहे. त्याची तिला जाणीव झाली. तिला वाटले प्रथमेश दादा आहे. पण यावेळी भलतंच काही वेगळं होतं. वर्षा त्या समजाने मागे वळून बघते तर तिथं कोणीच नव्हतं. असते तर एक भयान शांतता. वर्षा खूप घाबरलेली होती आणि तशीच ती घाबरत तिच्या बेडवर येऊन झोपते.
किती झाले तरी तिला झोप येत नव्हती. तिच्या डोळ्यासमोर ते खाडीचं दृश्य दिसू लागलं होतं. पण काही वेळ उलटल्यावर तिला झोप लागली. सकाळ झाली होती आता. आता खूप वेळ झाला होता. वर्षा अजूनही झोपलीच होती. वर्षा अजून का उठली नाही हे बघण्यासाठी तिचे आई बाबा आणि तिचा मोठा भाऊ वर्षाला उठवण्यासाठी रूममध्ये गेले. ते तिच्या रूममध्ये जातात तर बघतात वर्षा अजूनही झोपलेली आहे. तिची आई तिच्या बाजूला येऊन बसते आणि तिला उठवायला बघते. वर्षाला स्पर्श करताच वर्षाच्या आईला कळते की वर्षाचं अंग खूपच तापलं आहे, तिला ताप आलाय. तापेमुळे तिचे बाबा लगेच डॉक्टरला बोलवून आणतात. तिला तपासतात आणि डॉक्टर गोळ्या देतात. वर्षा तशीच बेशुद्ध अवस्थेत त्या डॉक्टरांच्या गोळ्या खाते आणि परत झोपते. आता वर्षाला थोडं बरं वाटत होतं. तिचा दादा प्रथमेश दादा तिला भेटायला आला होता. वर्षा तिला काही सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रथमेश म्हणला,
गपचूप झोप आता, खूप झालं, आराम करायची गरज आहे.
असं म्हणून प्रथमेश निघून गेला. आता वर्षाच्या मनामध्ये खूप सारे विचार येत होते. तिला त्या खाडीमध्ये जाऊन बघायचंच होतं की नेमकं काय आहे तिथे. काय माहीत, कदाचित माणसे असू शकतील त्या रात्री, असे वेगवेगळे विचार तिच्या मनामध्ये येत होते. वर्षाने दुसऱ्याच दिवशी तिथे जाण्याचा निर्णय घेतला. शाळा सुटल्यावर ती त्या खाडीच्या दिशेने निघाली. आता ती खाडीच्या आतमध्ये जात होती. तिला आता एक झोपाळा दिसला तिथे. तिला ते बघून आश्चर्यच वाटलं, कारण अशा ठिकाणी कोण झोपाळा बांधला असेल असा विचार तिच्या मनात आला. आता तिला त्या झाडाच्या टोकाजवळ एक चमकदार वस्तू पडलेली दिसली. वर्षा पळत जाते आणि ती चमकणारी वस्तू आपल्या हातामध्ये घेते. ती असते एका पायातील एक सुंदर पैंजण. त्याच क्षणी वातावरणामध्ये विचित्र असा बदल होऊ लागतो. काळे ढग पसरू लागतात. एक थंडगार वाऱ्याचा झोका येऊन जातो. आता वर्षा खूप घाबरली होती. ती तिथून पळू लागते आणि आपल्या घराकडे येण्यास निघते. तिथेच मध्ये एका रस्त्यात त्या आजोबांनी वर्षाला धावताना पाहिलं. वर्षा तशीच आपल्या घरात आली आणि कोणाला काही न सांगता आपल्या खोलीत शिरली.
तिला तेव्हा लक्षात आले की तिच्या हातात काहीतरी आहे. तिने मूठ उघडून बघितली तर होते ते पैंजण. वर्षा आता दमली होती. ती आधी पाणी प्यायली, मग शांत होऊन आपल्या जागेवर जाऊन बसली व ती पैंजण पाहू लागली. तिने ती तिच्या पायात घातली आणि प्रथम तिने वाजवून पाहिली. छन छन असा आवाज येऊ लागला आणि ती आता नाचू लागली. ते पैंजण घालताच वर्षा खूप वेळ नाचू लागली. जवळपास 2 तास नाचत होती. ती भानावरच नव्हती. 2 तासानंतर तिला भान आला आणि तिने ते पैंजण काढून ठेवले आणि परत ती जेवण्यासाठी आपल्या किचनमध्ये गेली. जेवण करून ती परत आपल्या रूममध्ये आले तर तिने पाहिले की ते पैंजण ड्रॉवरमध्ये नाहीच. ती तिची जागा सोडून खाली जमिनीवर पडले होते. वर्षाने त्याकडे थोडे दुर्लक्ष केले आणि तशीच ती ठेवून दिली. आता ती खूपच दमली होती. लगेच ती गाढ झोपी गेली. रात्री मध्यरात्री परत तिला एक आवाज आला, छन छन, त्याच पैंजणाचा. वर्षा दचकून जागी झाली आणि आपल्या अंथरुणावरती बसली. तिने पाहिले की एक प्रतिमा कोपऱ्यात उभारली आहे. तिने शुद्ध पांढऱ्या रंगाची साडी घातलेली आहे. त्या पूर्ण अंधारात ती वेगळीच प्रतिमा दिसत होती. चेहरा अंधारात होता. तिचे केस तिच्या चेहऱ्यावर आलेले होते. चेहरा झाकत होती ती. वर्षा ते पाहतच बसली. तिचे डोळे आता मोठे दिसत होते. आता ती प्रतिमा परत वर्षाच्या दिशेने होती. जसं जवळ येईल तसा तिचा छन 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 पैंजणाचा आवाज अधिकच कर्कश वाटत होता. वर्षाने आता घाबरून जे पांघरूण आहे ते आपल्या चेहऱ्यापुढे पकडले होते. तिने आता हळूहळू आपले पांघरूण काढले व बेडच्या बाजूस पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. हुश असे म्हणत तिने समोर पाहिले तर वर्षाच्या चेहऱ्यासमोर तिचाच चेहरा होता. अत्यंत भयंकर. तिचे आ वासलेले ते तोंड, आतील काळी जीभ, काळपटलेले दात. वर्षा ते पाहून जोरजोरात किंचाळू लागली. ते पिशाच वर्षाच्या शरीरापासून काहीशा अंतरावर हवेत तरंगत होते. त्याचे केस वर्षाच्या चेहऱ्यावर उलटे येत होते. वर्षा किंचाळली. तिच्या किंचाळण्याने घरातील सर्वांनाच जाग आली.
काय झाले, काय झाले?
असा प्रथमेश करत वर्षाच्या रूमकडे धावत आला. पाठीमागून त्याचे आई वडील धावत आले. वर्षा आता घामाघूम झाली होती. तिचे ओठ थरथर करीत कापत होते. ते प्रेत आता तिच्या ध्यानीमनी आणि मुख्य म्हणजे त्यांच्या घरात आता त्याने प्रवेश मिळवला होता. आता खरा सुरू झाला अनर्थ. वर्षाच्या आईने तिला जवळ घेतले आणि समजावू लागली. तिला त्यांनी पाणी दिले तेव्हा कुठे तिला शब्द फुटले आणि ती बोलू लागली.
भूत आई, भूत भूत.
त्यावर प्रथमेश पुढे आला आणि म्हणाला,
हे बघ, शांत घे. तुला वाईट स्वप्न पडलं असेल म्हणून तुला तसे दिसले असेल. शांत हो आणि दिवसभर जे भूतांच्या गोष्टी वाचते त्या तू बंद कर.
प्रथमेश जोरात बोलू लागला. त्यावर केविलवाण्या स्वरात म्हणाले,
दादा, खरंच रे, मी पाहिलं आहे भूत. इथेच माझ्या चेहऱ्यासमोर आलं होतं.
आता परत टक टक काठीचा आवाज करत कोणीतरी त्यांच्या रूमच्या दिशेने येत होते. ते होते ते वृद्ध आजोबा, ज्यांनी वर्षाला त्या खाडीबद्दल सांगितले होते. प्रथमेशला समजले नाही की ते कोण आहेत आणि इतक्या रात्री इथे का येत आहेत, आमच्या घराकडे का पाहतोय. वर्षा शांत झाली होती आणि पुन्हा ती झोपी गेल्यानंतर सर्व आपापल्या खोलीत परतले. सकाळ झाली होती. वर्षाला परत ताप आलेला होता. प्रथमेश आता विचारात होता. आपली बहीण बरेच दिवस झाले असे का वागते हे त्याला समजतच नव्हतं. तेव्हा प्रथमेशला जाणवले की तो वृद्ध माणूस आपल्या रूमकडे रात्री पाहत होता. त्यांना तो भेटण्यासाठी त्यांच्या घराकडे निघाला. एक छोटंसं घर होतं. प्रथमेश त्यांचे दार ठोठावण्यास सुरुवात केली, पण तितक्यातच त्याला आतमधून एक आवाज आला, दरवाजा उघडाच आहे, आतमध्ये ये. प्रथमेश चमकला. त्याने दार आत ढकलले व आतमध्ये आला. प्रथमेश काही बोलणार तितक्यात ते वृद्ध त्याला थांबवत म्हणाले,
येताना पाहिलं होतं मी तुला माझ्या घराकडे. ये बस. माहीत आहे तू का आलायस इकडे. तुझी बहीण भेटली होती मला. तू तिचे ऐकायला हवं होतंस त्या रात्री झालेला प्रकार. तिने खरा सांगितला होता.
प्रथमेश उद्गारला, म्हणजे म्हणायचं काय आहे तुम्हाला की वर्षाने खरंच भूत पाहिले आहे? त्यावर ते वृद्ध माणूस म्हणाले,
मी तिला टाळले होते त्या खाडीबद्दल सांगण्यास, पण तुझी बहीण खूपच हट्टी होती. तिने जाणूनच घेतले.
गेली ते तिथे आणि घेऊन आली एक वस्तू आणि एक शक्ती सोबत.
त्यावर प्रथमेश म्हणाला, तुम्ही कसे सांगू शकता? जर हे खरं असेल तर सिद्ध करा. चला माझ्या घरी. असं म्हणल्यास ते वृद्ध देखील प्रथमेशसोबत येण्यासाठी तयार झाले. वाटेत जात असताना ते बोलत होते. प्रथमेश त्यांना विचारत होता,
तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर माझ्या बहिणीच्या जीवास धोका आहे.
प्रथमेशचे वाक्य तोडून ते म्हणाले,
हो, आहे तिच्या जीवास धोका. मी अशा बऱ्याच केसेस पाहिल्या आहेत आणि बऱ्याच जणांना यातून सोडवलं आहे पण. आता पाहूयात तुमच्या घरी काय होतंय.
असे बोलत बोलत ते घरी पोचले. घरी आल्यावर वर्षाच्या आईने त्या दोघांना चहा करून दिला. वर्षाची आई थोडी गोंधळीच होती. कोण हे अनोळखी माणूस आणि काय इथे आलेत, असे अनेक विचार त्यांच्या मनामध्ये येत होते. आता सर्वजण वर्षाच्या रूममध्ये आले. आजोबांनी आपल्या झोळीमधून 5 काळ्या मेणबत्त्या काढल्या. त्याने वर्षाच्या 4 बाजूनी मेणबत्त्या लावून दिल्या आणि एक मध्यभागी लावून दिली. मेणबत्ती लावताच वर्षा हवेत उडू लागली आणि तिचे केस हवेत फिरू लागले. आता वर्षाला काहीच समजत नव्हतं. वर्षाच्या डोळ्यामधून आता पाणी टपकत होतं. तिला जाणवत होतं की आपल्याला कोणीतरी अतृप्त आत्म्याने झपाटलेले आहे. वर्षाला खूप त्रास होत होता. आता आजोबा हनुमान चाळीसा वाचू लागले आणि म्हणू लागले,
सोड हिला, सोड.
असा हनुमान चाळीसा वाचताच त्या अतृप्त आत्म्याने लगेच वर्षाचे शरीर सोडले आणि तो परत त्या विचित्र खाडीमध्ये निघून गेला. अशा प्रकारे त्या आजोबाने वर्षाला आणि तिच्या घरच्यांना त्या अतृप्त आत्म्यापासून वाचवले आणि जाता जाता म्हणाले,
बाळ, परत त्या खाडीमध्ये तू कधी पाऊली टाकू नकोस. विचित्र अशी आत्मा असते तिथे.
आजची ही कथा काल्पनिक आहे.